या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त वरुड शहरातील ठाकरे हॉस्पिटल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ऑरेंज सिटी थॅलेसिमिया निर्मूलन समिती, समाज प्रबोधन मंच, ठाकरे hospital, born cricketers club, Warud medical association, JCI Warud, Warud cycle स्वार बहुउद्देशीय संस्था व सर्व सामाजिक संस्था वरुडच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक नागरिकांनी रक्तदान केले. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
तर आज रक्तदान शिबिराचं आयोजन होतं, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम प्रवीणजी, आपल्या माध्यमातून सगळ्यांना देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. वरुड शहर हे अनेक वर्षापासून रक्तदान करण्यामध्ये अग्रेसर आहे. अनेक सामाजिक संघटना, सगळ्या जाती, सगळे धर्माचे लोक आपल्या वरुड येथे रक्तदान शिबिरे आयोजित करत असतात. त्यामागे एकच उद्देश असतो की सगळ्यांना ब्लड मिळावं, जेणेकरून कोणाचाही जीव रक्त वाचून जाऊ नये. आणि असाच उदात्त हेतू पुन्हा एकदा ठेवून 15 ऑगस्ट या दिवशी आणि आपल्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून डॉक्टर ठाकरे हॉस्पिटल येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघत आहात की भरघोस असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळत आहे आणि भेटत आहे. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जेवढे काही योग्य व्यक्ती असतील, रक्तदाते असतील, त्यांनी कोणते ना कोणते औचित्य साधून रक्तदान हे अवश्य करावं. आणि जेव्हा केव्हा आपण दान करतो त्याच्यामागे हा उद्देश असतो की ते दान दुसऱ्याला काहीतरी फायदा होतो यासाठी असतं. या माध्यमातून मला असं वाटते, हेही सांगावं असं वाटते की बऱ्याचदा असे अनेक रक्तदाते असतात जे ब्लड डोनेट करतात, पण कधीकधी त्यांना रक्त मिळण्यासाठी सुद्धा त्रास होतो, पण त्या त्रासाला लक्षात न ठेवता आपण रक्त दिलेलं जे आहे ते कोणाला ना कोणाला फायद्याचं ठरलेलं असेल, ते कोणाचा ना कोणाचा जीव वाचवणारं असतं. हे या उदात्त भावनेनंच आपण रक्तदान हे नेहमी केलं पाहिजे. आम्ही करत राहू असा निर्धार या माध्यमातून व्यक्त करतो.
आपल्यासोबत आहे डॉक्टर समता प्रवीण चौधरी. मॅडम, काय सांगू शकाल?
15 ऑगस्टच्या निमित्त मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. आज इथे समाज प्रबोधन मंच, स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूती तज्ज्ञ अमरावतीच्या संघटनेतर्फे आणि रोटरी क्लबतर्फे मी सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यानिमित्तानं इथे ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. माझ्यासारख्या गायनाकोलॉजिस्टला ब्लडची किंमत काय आहे हे मला सगळ्यात जास्त माहीत आहे आणि वरुडमधून हे सर्व रक्तदात्यांचे माझ्याकडून आभार की त्यांनी इतका भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
आपल्यासोबत डॉक्टर मेघानी सर आहे, ते सुद्धा रक्तदान करत आहेत. सर, काय सांगू शकाल? रक्तदान करत आहे, काय सांगू शकाल?
सगळ्यात प्रथम सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. हा उपक्रम, रक्तदान शिबिराचा उपक्रम असाच डॉक्टर प्रवीण चौधरी सर 26 जानेवारी 15 ऑगस्टला चालवत राहतात आणि हा रक्तदानाचा उपयोग पेशंटसाठी होत असतो. अशाच प्रकारे असे उपक्रम प्रवीण चौधरी सरांनी चालवत राहावे, समाजाचं कल्याण करावे.
आज स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होतं आहे. आपल्यासोबत डॉक्टर प्रफुलजी होले सर आहे. सर, आज काय सांगू शकाल तुम्ही?
सर्व वरुडवासियांना आणि सर्व नागरिकांना माझ्यातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या 15 ऑगस्ट निमित्त डॉक्टर प्रवीण ठाकरे यांच्या नवीन हॉस्पिटलचे उद्घाटन झालेले आहे. त्या निमित्तार्थ आपण इथे आता रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सगळं मानव जातीला सहकार्य करावे ही विनंती.
डॉक्टर हेडगेवार टीमचे डॉक्टर अशोक पत्की आपल्यासोबत आहे. सर, आज तुम्ही या वरुडला आले, काय सांगू शकाल?
वरुडमध्ये डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी आणि वरुड रक्तदाता संघ यांच्यामार्फत रक्तदान हे जीवनदान याच्याखाली खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान व्हायचं. जवळजवळ दरवर्षी 3-3 हजार लोकांचं रक्तदान इथे झालेलं आहे. डॉक्टर प्रवीण चौधरी, डॉक्टर आपले प्रमोद पोद्दार, तुमचं नाव जितेंद्र शेट्टी, या सगळ्यांच्या माध्यमातून भयंकर मोठ्या प्रमाणात कॅम्प व्हायचे आणि वरुडमधल्या कुठल्याही पेशंटला जेव्हा रक्ताची आवश्यकता असायची तेव्हा आम्ही नागपूरमध्ये किंवा आपलं एक सेंटर काटोलमध्ये आहे तिथून या रक्ताची आवश्यकता जी होती त्याची पूर्तता आपण करत होतो. आता ऑरेंज सिटी थॅलेसिमिया निर्मूलन समितीच्या निमित्ताने इथे या थॅलेसिमियाचं हे करण्याकरता म्हणून इथे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात इथे वरुडमध्ये कॅम्प्स होतात आणि Shetye sir, Praveen Chaudhari sir, Thakare sir यांच्या माध्यमातून आता हे रक्तदानाचं अभियान इथे सुरू झालेलं आहे. आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे. जेव्हाही वरुडमध्ये किंवा नागपुरामध्ये जेव्हा पेशंट येतात आणि तेव्हा रक्ताची आवश्यकता असेल तेव्हा आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या मागे उभं राहू आणि तिथे निशुल्क त्यांना रक्त उपलब्ध करून देऊ असे मी त्यांना आश्वासन देतो.
गेल्या 2015 या वर्षापासून तर आजमितीपर्यंत सतत रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये वरुड शहर अग्रेसित आहे. यामध्ये ऑरेंज सिटी थॅलिसिमिया निर्मूलन समिती असो किंवा समाज प्रबोधन मंच असो, हे सतत कार्य करीत आहे. सोबतच रक्तदाता संघाच्या माध्यमातून आतापर्यंत कार्य सुरू होतं, पण ती धुरा आता ऑरेंज सिटी थॅलिसिमिया निर्मूलन समितीने सांभाळलेली आहे. सोबतच आम्हाला या रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे सेक्रेटरी माननीय श्री अशोकजी पत्की सर, तसेच प्रवीणजी पाटील सर आणि हेडगेवार रक्तपेढीचे सर्व स्टाफचं आम्हाला मदत मिळत असते आणि वेळेवर आम्ही रुग्णांना रक्त पोहोचू शकतो. मी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचं खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपल्यासोबत आहेत आज जितेंद्रजी शहा सर, समाजसेवक आहेत, प्रतिष्ठित व्यापारी आहेत. सर, आज 15 ऑगस्ट निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन होतं. डॉक्टर प्रवीण चौधरी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. सर, काय सांगू शकाल सर तुम्ही?
रक्तदान श्रेष्ठदान, प्रत्येक नागरिकाने रक्तदान करावा आणि स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासोबत रक्तदान करून नुकतेच निघालेले वसुले सर आहे. सर, आपण रक्तदान केलं आहे, काय सांगू शकाल, कसं वाटते सर तुम्हाला?
एकदम बढिया वाटते सर. आणि वर्षातून मी चारदा ब्लड डोनेट करतो. मागच्या 3-4 महिन्याच्या आधी डॉक्टर राऊत सरांकडे दिलं होतं त्यांच्या जन्माच्या निमित्तानं आणि आज डॉक्टर ठाकरेंच्या या हॉस्पिटलचं आज ओपनिंग, त्याच्यामध्ये मी माझं ब्लड डोनेट केलं. मला असं काहीच वाटत नाही आणि नेहमी मी डोनेट करतो, पण मला आजपर्यंत काही वाटलं नाही आणि मला कोणत्या इमाऱ्या बिमाऱ्या काही असं आहे नाही. तंदुरुस्त तब्येत आहे माझी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आज विविध सामाजिक संघटना रक्तदान शिबिराचं आयोजन डॉक्टर ठाकरे यांच्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलं आहे. नवनिर्वाचित हॉस्पिटल डॉक्टर प्रवीणजी ठाकरे यांचं हॉस्पिटल आहे, तिथे रक्तदान शिबिराचं आयोजन आणि या हॉस्पिटलची सुरुवात झाली. आपल्यासोबत डॉक्टर ठाकरे सर आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल सर?
15 ऑगस्ट या म्हणजे स्वातंत्र्यदिनी दरवर्षीच समाज प्रबोधन मंच हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून आपल्या वरुड नगरीत घेतच आहे. आता आमचं हॉस्पिटल जे आहे हे नवीन वास्तू पेशंटच्या सेवेसी या येत्या 25 तारखेला आम्ही सुरुवात करत आहे. तर त्या शुभारंभ प्रसंगी या सर्व सामाजिक संस्थे मिळून आम्ही हे रक्तदान शिबिर आज आमच्या नवीन वास्तूमध्ये आयोजित केलं आहे. तर या रक्तदान शिबिराला सर्व मित्रमंडळांचा, सर्व सामाजिक संस्थांचा खूप सारा असा प्रतिसाद मिळत आहे. रक्तदान जे आहे, आपण जे थॅलेसेमियाबद्दल म्हणतोय की त्या रुग्णांसाठी हे एक जीवनदान आहे.
आपल्यासोबत व्यापारी संघाचे चुडामण नदी सेवक लोकेशजी अग्रवाल सर आहे, काय सांगू शकाल सर?
रक्तदान हे श्रेष्ठ दान असून सर्वांनी रक्तदान केले पाहिजे आणि रक्तदानाने रक्ताचा खूप मोठा फायदा होतो शरीराला. हे सर्व आपण जाणून, डॉक्टरांकडून जाणून योग्य प्रकारे रोज रक्तदान केलं पाहिजे. आज आमच्या परिवाराने इथे रक्तदान केलेलं आहे. समाज प्रबोधनाचा हा कार्यक्रम नेहमी आणि आखरीपर्यंत हर 15 ऑगस्टला चालत राहो हीच विनंती करून युवा व्यापारी संघातर्फे थांबतो. जय हिंद, जय भारत.
आपल्यासोबत ठाकरे सर आहे. सर, काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 77व्या वर्धापन आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी अनेक विविध सामाजिक संघटनेतर्फे रक्तदान शिबिर सुरू केलं आहे. खरं तर वरुडमध्ये ही रक्तदान चळवळीची किंवा रक्तदान करण्याची चळवळ सुरू झाली, ती मूळ त्याचा जो पाया आहे, बेस आहे, तो समाज प्रबोधन मंच आहे. या समाज प्रबोधन मंचाच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक लोकांना या माध्यमातून रक्तदान शिबिरे झाले. फक्त शिबिरे घेतल्या गेली नाही, तर ज्या ज्या व्यक्तींना या परिसरामध्ये नव्हे तर या वरुड, काटोल, अमरावती, आर्वी, आष्टी ज्या परिसर आहे, या परिसरातील लोकांनासुद्धा या संघटनेच्या माध्यमातून, या चळवळीच्या माध्यमातून ब्लड मिळालेलं आहे. म्हणजे इतकं मोठं काम, जसं आपण अन्नदान श्रेष्ठदान म्हणतो, तसंच रक्तदान हे सुद्धा श्रेष्ठदान आहे, बेटीदान म्हणतो. आणि या भारतीय स्वातंत्र्याच्या दिनी हे ब्लड डोनेशन कॅम्प या विविध संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. ही अत्यंत चांगली बाब आहे, गौरवास्पद, कौतुकास्पद आहे. धन्यवाद.
खरंच रक्तदान चळवळीमध्ये सर्व डॉक्टर मंडळी हिरिरीने सहभाग घेत आहेत. त्यामध्ये डॉक्टर महेंद्र राऊत असो, डॉक्टर प्रवीण चौधरी असो की डॉक्टर प्रवीण ठाकरे सर असो किंवा विविध डॉक्टर मंडळी असो, यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो आणि रक्तदान होणे काळाची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू पावणे सर, प्रवीण सावरकर, Chudamani News Portal.